मध्ये शिकते. आदरणीय व्यासपीठ व पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र व मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. प्रजासत्ताक दिन हा प्रत्येक भारतीयांसाठी फार महत्त्वाचा आहे. यापैकी एक म्हणजे प्रजासत्ताक दिन होय. दरवर्षी जानेवारीच्या महिन्यात 26 तारखेला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो, म्हणजेच संविधानाला लागू केल्याचा दिवस होय. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला 26 जानेवारी 1950 रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली आणि आजही आपले शूर सैनिक देशाच्या सीमेवर अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहेत. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान ये है कि हम हिंदुस्तानी हैं, हमारी पहचान ये है कि हम हिंदुस्तानी हैं. हा दिवस आपल्याला शांतता व ऐक्याची शिकवण देतो. भारतीय संविधान स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय व एकता या तत्वांवर आधारित आहे. आजचा हा दिवस आपल्याला शूर लढलेल्या शूरवीरांची व देशभक्तांची व त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आजच्या दिवशी सगळीकडे आनंदाचे व देशभक्तीचे वातावरण सुरू आहे. आपणही आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे आणि आपल्या देशाच्या हितासाठी कार्य केले पाहिजे. दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को, जिससे तेरी शान है, जिससे तेरी शान है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.